नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीसाठी वाहतूक विक्री होऊ नये याकरता शहर पोलिसांना आदेशित केलं होतं. त्यानुसार प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा नाशिक रोड येथून गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार आहेत. सदरची माहिती तत्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा नाशिक रोड इथं सापळा रचून थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच पाच आर एकसष्ट अकरा हे सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील पडीत जागेत येऊन थांबली. सदर ठिकाणी लागली छापा टाकून वाहन तसंच चालकास ताब्यात घेतला. यावेळी सदर वाहनात चार व जवळील पडीत जागेत तीन अशी एकूण सात गोवंश जातीची जिवंत जनावरं मिळून आली. सदरची जनावरं गोपीनाथ रतन सोनवणे वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार मार्केट यार्ड शेजारी सिन्नर फाटा रोड नाशिक हे मुस्तगीन हरुण कुरेशी राहणार वडाळा गाव नाशिक यांच्या सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करीत होते. सदरची वाहनं वाहन चालक प्रकाश वसंत गवळी वय पस्तीस वर्ष, राहणार मार्केट यार्ड सिन्नर फाटा नाशिक रोड याच्या मार्फतीने कत्तलीसाठी वडाळा गाव नाशिक इथं घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. वरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात जिवंत गोवंश जातीची जनावरं यासह एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या केली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.